नमस्कार, मी राजूर ग्रामपंचायतचे सरपंच सौ पुष्पाताई दत्तात्रय निगळे. गेली सहा महिन्यापूर्वी राजूर गावामध्ये जो साथीचा आजार कावीळने जे थैमान घातलं त्यामध्ये राजूरकरांना जो त्रास झाला त्याबद्दल मी कालही, आज आणि उद्याही राजूरकरांची हात जोडून माफी मागते की झालेल्या त्रासाबद्दल. ही काही गोष्ट मी जाणून बुजून किंवा आम्ही सगळ्यांनी जाणून बुजून केलेली नाही. जी काही नैसर्गिक आपत्ती म्हणून ती आपल्यावर आलेली होती आणि त्यामधून गावाला लवकरात लवकर कसं बाहेर काढण्या काढ काढावा यासाठी आम्ही आर्थिक प्रयत्न केलेले होते. त्यासोबत त्याबरोबर आमदार साहेबांनी सुद्धा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं त्यावेळी, त्यामुळे गाव लवकर पूर्वपदावर आलं. त्याच दरम्यान विरोधकांनी जे काही षडयंत्र रचलं, कावीळच्या नावाखाली जी काही राजूर ग्रामपंचायतची विकास कामांसंदर्भात असेल ती सखोल चौकशी व्हावी, या चौकशीसाठी जी समिती नेमली होती ती राहत्याची समिती यांनी राजूर ग्रामपंचायतला येऊन राजूर ग्रामपंचायतच्या दप्तराची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये आज जे आज जे पत्रकार बंद काल जी बातमी मीडियावर व्हायरल झाली त्या संदर्भात मी सखोल चौकशी त्या संदर्भात खुलासा करण्यासाठी आज इथं उपस्थित आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की मी ज्या दिव दोन हजार बावीसला राजूर ग्रामपंचायतची सरपंच पदावर विराजमान झाल्यानंतर त्या आजपर्यंत विरोधकांनी माझ्या विरुद्ध जे षडयंत्र रचले, मला जे बदनाम करण्याचा अनेक गोष्टींनी प्रयत्न केला. प्रथमतः विरोधकांनी माझ्यावर अतिक्रमणाची केस करून मा अतिक्रमणाची केस करून माझं पद घालवलं. त्याचं मी आयुक्तांकडे अपील करून त्याचा निकाल माझ्या बाजूने लागला. त्यानंतर विविध विकास कामे करत असताना विरोधकांनी जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न केला. विकास कामं करत असताना ठेकेदारांना ठेकेदारांना धमक्या देणे, काम करून कामे न करून देणे. प्रथमच मी माझ्या काळामध्ये बांडेचाळीचा रस्ता करायला घेतला. त्या काळा बांडेचाळीचा रस्ता करायला घेतला असताना विरोधक जे माजी सरपंच गणपतराव देशमुख हे तिथं दारू पिऊन येऊन आमचे साथी विनयजी सावंत सरांना मारहाणी मारहाण केली आणि त्यांच्यावर खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्यानंतर आम्ही राजूर ग्रामपंचायत राजूर गावाला कधी नव्हे ते लोकांच्या सेवेसाठी कोर्ट आलं. त्या कोर्ट कामासाठी आम्हाला ग्रा आम्ही ग्रामपंचायत सचिवालय भाडेतत्वावर दिलं आणि त्याची डागडुजी करण्यासाठी आम्ही पेसाच्या निधीमधून तरतूद करून तिथे सर्व सदस्यांना विचारात घेऊन ते काम आम्ही चालू केलं. त्याची त्याची बी जाणून बुजून चौकशी ग्रामविकास मंत्रालय मंत्र्यांकडे करून त्याची चौकशी लावली. त्याच्यानंतर राजूर गावामध्ये माझ्या काम काळात झालेल्या विकास कामांची सखोल चौकशी करण्यात करण्यात राहतीची समिती ज्यांनी जी चौकशी केली त्यामध्ये त्यांनी फक्त बँक स्क्रोल वरून जी काही अमाऊंट आहे त्याची टॅली मारली आणि इतक्या इतक्या कोटीचा भ्रष्टाचार ह्या ग्रामपंचायतीमध्ये झालेला आहे असं त्यांनी निर्देश असं त्यांनी दाखवून दिलंय.
तर माझी नम्रपणे सगळं राजूर गावाला आणि पूर्ण तालुक्याला ही नम्र विनंती आहे. आणि मी काले पण बीडीओंना हेच सांग बीडीओंना हेच सांगितलं की जो काही माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे त्याच्या जे जे काही विकास कामं झालेली असेल त्याचे स्पॉट पंचनामे करा आणि त्याची सखोल चौकशी ग्राम अकोला पंचायत समितीचे बीडीओ साहेब आणि गट विकास अधिक अधिकारी जे आटकोरे साहेब आहे त्यांनी इथे येऊन करावी ही त्यांना नम्र विनंती केलेली आहे. आणि मी या चौकशी दरम्यान बीडीओ सीओ साहेबांना एक पत्रव्यवहार केला होता की ही चौकशी जेव्हा ही चौकशी समिती आली त्यांनी अगदी दोनच दिवसामध्ये राजूर ग्रामपंचायतचे तीन वर्षाचं दप्तर तपासलं आणि त्या तपासाकामी आम्हाला असं आढळून आलं की हे लोक हे समिती कुठल्याही प्रकारचं दप्तर वगैरे न बघता फक्त बँक स्क्रोलवरून ही अमाऊंट फक्त टॅली कर करत आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही दप्तर व्यवस्थित तपासा आणि जे काही दप्तर तुम्हाला अवेलेबल होत नाहीये किंवा जे काही तुम्हाला नाही माहिती नाही, कारण जे जे दप्तर ज्यांच्या काळामधलं जे दप्तर होतं ते वरपे भाऊसाहेबांच्या काळातलं दप्तर होतं आणि ते अचानक निलंबित झाल्यामुळे जे नव्याने आलेले गोडे गोडे भाऊसाहेब आहे त्यांना ते दप्तर कुठं कसं ठेवलेलं, कुठं कोणत्या कपाटात कोणत्या एमब्या कोणत्या फाईल हे काही सांगता येईना, सांगता आलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांना ते दप्तर दा दप्तर व्यवस्थितरित्या दाखवता आलं नाही किंवा समितीनी जाणून बुजून हे केलंय असंही मला वाटायला लागलेलं आहे. कारण इतका मोठा भ्रष्टाचार आणि हे पण राजूर गावामध्ये होणं हे अशक्य प्राय गोष्ट आहे. आणि मी शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का सांगते, मी एक रुपयाचाही भ्रष्टाचार केलेला नाही. हे जेव्हा हे केव्हा सांगू शकतं माणूस जेव्हा त्यांनी खरोखर अशी कोणतंही कृत्य केलेलं नाही. आणि याची सखोल चौकशी मी पुन्हा एकदा करणार आहे की यांनी जे काही आरोप माझ्यावर केलेले आहे त्याची सखोल चौकशी पोलीस प्रोटेक्शन घेऊन मी ग्रामपंचायतचे गट विकास अधिकारी बीडीओ असतील त्यांच्या त्यांच्या नियंत्रणाखाली वरपे भाऊसाहेबांना बोलवून दप्तराची पूर्ण चौकशी आणि दप्तर पूर्ण पूर्ववत करून घेणार आहे. आता झालं यांनी जे जे काही त्यांनी काय मुद्दे मांडले ते मला माहित नाही, काय काय आरोप आमच्यावर केले त्याच्यात मला काल पंचायत समितीला गेले असताना मी मला जो काही अहवाल आहे तो प्राप्त झालेला आहे. त्या अहवालामध्ये विविध विकास कामे त्यांचा अपहार तर आहेच आहे, पण आज तीन वर्ष ग्रामपंचायतनी कर्मचाऱ्यांना दिलेले पगार असतील, डिझेल बिल असतील, लाईट बिल असेल, या यावर आम्ही लाख एक जवळपास एक कोटीचा खर्च केलेला आहे. मग तो पण भ्रष्टाचार असू शकतो का? बँक स्क्रोलवरून फक्त आकडे घेतले आणि तो भ्रष्टाचार दाखवला. अहो जर एवढ्या मोठ्या गावामध्ये जर बावीस कर्मचारी आहे आणि त्यांचा एक महिन्यापेक्षा दोन दिवस जरी पगार झाला नाही तरी ते लोक दोन दोन चार चार तास इथं ग्रामपंचायतच्या बाहेर बसतात आणि मग त्यांनी बिना पगार बिना वेतनचं काम केलेलं आहे का? लाईट बिलाचा तर इतका मोठा प्रश्न आहे आमच्या गावामध्ये की सात कोटी रुपये सात कोटी रुपये आज आमच्या ग्रामपंचायतीवर पाणीपट्टी पाणी पुरवठ्याचं वीज बिल थकीत आहे. आम्ही दर महिन्याला लाख सव्वा लाख रुपये भरतो आणि पाणी पुरवठा सुरळीत चालू राहावा यासाठी प्रयत्न करतो. मग आम्ही वीज बिल भरलंच नाही का? वीज भर वीज बिल जर भरलंच नसतं तर लाईट कट झाली असती, गाव वेठीस धरलं गेलं असतं. मग हे पैसे गेले कुठं?
वीज बिल भरल्यानंतर वीज जवळजवळ आम्ही रा-, राजूर ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याचे सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये वीज बिल भरलेलं आहे. त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचा पगार जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपयाच्या घरात गेलेला आहे. आणि पंधराव्या वित्त आयोगामधून जे काही विकास कामं झालेली आहेत तर त्याच्यामध्ये ठळक कामं आहेत, ठळक ठळक अशी काही कामं मी तुम्हाला सांगते की ग्रामपंचायतीमध्ये, राजूरच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सीसीटीव्ही बसवलेले आहे सोळा लाखाचे, इंटरटिव्ह पॅनल बोर्ड शाळेंसाठी दिलेले आहे, अंगणवाड्यांना साहित्य दिलेलं आहे, अनेक रस्ते गटारींचे कामं झालेले आहेत, विविध पाण्याच्या टा-, दोन तीन ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, रस्ते वाड्या वस्त्यांना रस्ते झालेले आहेत, देशमुखवाडीची शाळा झालेली आहे, अंगणवाड्यांचे कामं झालेले आहेत. त्याच्यात त्याच्यात आमदार साहेबांनी जनसुविधा आणि नागरिक सुविधेचा जो काही निधी ग्रामपंचायतला दिलेला आहे त्यामधून आम्ही महादेव चौक सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे जवळजवळ तीस ते पस्तीस लाखाचं, त्याचा सुद्धा अपहार आहे. आणि ते काम करणारी जी ज्येष्ठ नागरिकांची कमिटी आहे त्यांनी ते काम केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या कमिटीने ते काम त्यांच्या हस्ते इतकं सुंदर असं काम केलेलं आहे, त्याचा सुद्धा अपहार यांनी दाखवलेला आहे. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा आम्ही काही विकास कामं केलेली आहेत त्याचे सगळे बिल एम बी वगैरे असल्याशिवाय एक रुपयाही कोणाला दिलेला नाही. मग तो ग्रामनिधी असू द्या, पाणी पुरवठा असू द्या, पंधरा वित्त आयोग असू द्या, पेसा असू द्या, दलित वस्ती असू द्या, तांडा वस्तीचा असू द्या. तांडा वस्तीचे पन्नास लाखाचे कामं पहिल्यांदा राजूर गावाला तांडा वस्ती तांडा वस्तीचा निधी मिळाला, त्यामधून पन्नास लाखाची कामं आम्ही केली. ते कामं करणारे ठेकेदार हे सुद्धा राजूरचेच आहेत. आणि काही काय आणि प्रत्येक वार्डामध्ये जे काही विकास कामं झाली हे सगळ्या सदस्यांना माहिती आहे, कारण प्रत्येक कामासाठी प्रत्येक सदस्य तिथं उपस्थित होते उद्घाटनासाठी आणि झालेल्या कामांच्या कामांच्या याच्यावरती प्रत्येक सदस्याच्या सह्या आहे बिल देण्याच्या आधी. मग हा भ्रष्टाचार असू शकतो का? जे जे काही आम्ही विकास कामं केली आहेत ते अगदी सगळ्यांना विचारात घेऊन सगळ्यांच्या निर्णयानेच झालेली आहेत. त्यामुळे असा कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार यामध्ये झालेला नाही. राहिलं राजूर ग्रामपंचायत ही पेसाची सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. पेसाच्या निधीमधून जे आपण अमृत आहाराचे अंगणवाडी सेविकांना जे निधी देतो त्याचा सुद्धा भ्रष्टाचार. अंगणवाडी सेविकांना समोरासमोर विचारावा त्यांनी की तुम्हाला ह्या हे तुमचा अमृत आहाराचे पैसे दिलेले नाही का, अंगणवाड्यांना खेळण्या दिलेल्या नाही का, अंगणवाड्यांना बेंच दिलेले नाही का, बाला बाल अंगणवाड्या केलेल्या नाहीत का, हे जे ते स्पॉट पंचनामे करावे. ही मी बीडीओ साहेबांना आणि शिवसाहेबांना सुद्धा विनंती करते या मार्फत का यांनी स्पॉट पंचनामे करून आणि मग अहवालाचे अहवालाची अंमलबजावणी करायला पाहिजे. त्यानंतर माझ्या माझ्या काळात झालेला माझ्यावर जो भ्रष्टाचाराचा ठपका आलेला आहे, तर माझ्यावर जो भ्रष्टाचाराचा आरोप झाला यांच्या काळामध्ये मी दोन हजार अकरा पासून ग्रामपंचायत सदस्य आहे. दोन हजार अकराच्या नंतर दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस पर्यंत हेमलताताई पिचड सरपंच असताना त्यांच्याही काळामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर पण झालेला आहे. त्यांच्या काळात झालेल्या भ्रष्टाचाराची ऑडिट नोट मला उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्या काळातला भ्रष्टाचार हा एक कोटी एकोणसाठ हजार चौसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपयाचा आहे. मग त्याच्यावर बी शासनाने काय शासनाने काय हे कारवाई केली त्याचा बी सखोल चौकशी आम्ही करणार आहे.
माझ्यावर जे काही आरोप झाले, जे काही आरोप होत आहे भ्रष्टाचाराचे, एकूण तर दोन तीन मला आता तीन वर्ष पूर्ण झाले आहे आणि तीन वर्षामध्ये आमदार साहेबांनी, अकोला तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब यांनी या राजूर गावाच्या विकासासाठी एकूण अठरा कोटी रुपये निधी दिलेला आहे. त्यामध्ये विविध विकास काम, विविध रस्त्यांचे कामं झालेत, लाईटी आहे, अंगणवाड्या आहेत, तांडा वस्ती त्यांच्यामुळेच आमच्या गावाला उपलब्ध झालेला आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावर आरोप झाला तर यांनी यांचंही परीक्षण, यांनी मागच्या यांच्या काळात झालेले यांचंही परीक्षण, गणपतराव देशमुख असतील, पिचडताई असतील, याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे हे आम्हाला सगळ्या जनता राजूरकरांना माहिती आहे. आणि हे जे काही षडयंत्र माझ्या मागे रचलेले गेले गेलेलं आहे त्यामध्ये यांच्याही काळामध्ये झालेला भ्रष्टाचार, जे मी दोन हजार अकरा पासून ग्रामपंचायत सदस्य होते, यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे यांच्या काळात काय काय झालं हे मी तुम्हाला दोन हे मी तुम्हाला सांगू शकते. जेव्हा राजूर ग्रामपंचायतमध्ये रणसिंग भाऊसाहेब आले, यांनी तांडाचा निधी तेरा तेरा लाखाचा कुठल्याही प्रकारे व्हाउचर नाही, कुठल्याही प्रकारे बिल नाही, तेरा लाखाचा निधी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी ग्राम ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांच्या स्वाक्षरीने तेरा लाख रुपये ग्रामपंचायतीमधून काढून नेलेले आहेत. त्याच्यानंतर विविध ग्रामनिधीमधून ग्रामनिधीमधून यांचा खर्चाचा कुठला ताळेबंद नाही. यांनी केलेला यांनी केलेला यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार नाही का मग? का फक्त आम्ही जे काही कामं केलेली त्याचाच भ्रष्टाचार झाला? पण मी आजही ठामपणे सांगू शकते की असा कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही. यांनी कोणावरही खोटी नाटी अट्रॉसिटी करायची, यांनी घरकुलं घरकुलांच्या नावाखाली गावठाण जागेत घरकुलं बांधायची, ती विकायची. आजही पिचडताईंनी गगनगिरी नावाने जे हॉस्पिटल बांधलंय गावठाण जागेमध्ये, आज काय त्याची स्थिती आहे, कुठं गेलं ते हॉस्पिटल, काही आणून चावडीमध्ये भरवलं गेलं, त्याच्या त्या बिल्डिंगचं काय झालं? त्यांनी रस्त्यांचे झाडा रस्त्याच्या कडाला झाडं लावली, त्याच्या आदो अगोदर जी मोठी मोठी झाडे ती तोडून काय केली? त्याच्यानंतर जे आता कावीचं प्रकरण उद्भवलं ते पा ग्रामपंचायतचे पाण्याचे पाण्याचे टँकर कुठं जात होते, ग्राम सचिवालय भाड्यावर देऊन त्याचं भाडं कोण घेत होतं, या सर्व गोष्टी. आणि जे माजी सरपंच गणपतराव देशमुख यांच्या काळामध्ये जुनीच पाईपलाईन काढून नव्याने दाखवण्यात आली, मुर्मीकरणाचे बिल काढण्यात आले, नवीन मो जुन्याच मोटरी नवीन दाखवण्यात बिला बिल काढण्यात आले, हे गेलं कुठं? यांच्या काळातला भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार नाहीये का यांच्या काळात? आणि त्याला साक्षीदार मी स्वतः आहे, कारण मी त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होते आणि माझ्यावरती जे काही आरोप झालेले आहेत त्याचं खंडन मी लवकर खंडन मी करणारच आहे. कारण मी आजही सगळ्या मीडिया पत्रकार बंधूंना तुम्हाला विनंती आहे की मी सगळ्यांना, शिवसाहेबांना, बीडीओ साहेबांना, जे काही ग्रामविस्तार अधिकारी असेल त्यांना सर्वांची एक समिती नेमावी आणि त्यांनी सखोल चौकशी करावी, स्पॉट पंचनामे करावे आणि या या अनुसारानुसार अहवालाला मी उत्तर देणारच आहे.
तर त्यांनी सखोल चौकशी करावी. राजूर ग्रामपंचायतचे जे ग्रामस्थ आहेत, मायबाप जनता आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये त्यांच्या त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी विकास कामं झाली आहेत ते त्या वार्ड राजूर ग्रामपंचायतच्या मायबाप जनतेला माहिती आहे. यांनी जेव्हा तेव्हा उठायचं, दारूवर बोलायचं, मटका मटका जुगारीवर बोलायचं. समाजसेवक म्हणून जे जे पुढे आलेले आहेत त्यांनी फक्त दारूविषयी, मटक्याविषयी आंदोलन करण्याच्या धमक्या द्यायच्या, पत्रव्यवहार करायचे आणि यांना पाकिटे भेटले की यांनी रात्रीतून आंदोलन बंद करायचे. हे फक्त जनतेला उल्लू बनवण्याचं एक काम आहे. काय चालू आहे, कोण कोणाकडून हप्ते घेतं, हे सर्व गोष्टी राजूरकरांना माहिती आहे. आणि राजूरमध्ये दारू दारूच्या मागच्या मागच्या ग्रामसभेला यांनी तर इतका धुमाकूळ घातला की राजूर ग्राम राजूरमध्ये दारू चालू करावी, दारू चालू करावी. दारू चालू करणारे कोण होते हे तुम्ही त्या ग्रामसभेच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि कोण त्याला, यांच्या कुठं मिटिंग होतात, यांचे यांच्या मागे कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींमागे कोण मास्टर माइंड आहे हे सुद्धा राजूरकर राजूरकर जनतेला माहिती आहे. आणि हा फक्त विरोधकांचा जाणून बुजून मला बदनाम करण्याचं एक षडयंत्र आहे. कारण येणारी जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जी येते त्या निवडणुकीला आमच्या घरातला एखादा उमेदवार उभा राहतो की काय, म्हणून आधीच यांनी हे षडयंत्र रचून माझं जे हनन करण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांचा अहवाल प्राप्त झाला, त्याच्यामध्ये अपहार झाल्याचं दिसून येते.
हो
तो अहवाल चुकीचा आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण त्यांनी जो अहवाल प्राप्त झालाय त्याची नोट माझ्याकडे आहे. त्या नोटीमध्ये त्यांनी काय केलंय, हे जे बँक स्क्रोल आहे म्हणजे विकास कामं झालेली आहे, हा तुम्ही पाच पंचवीस लाखाचं म्हटले असते की हा संशयित अपहार आहे किंवा काय स्वरूपीचा अपहार आहे, तर त्या गोष्टीला एक दुजोरा मिळाला असता की बा ठीक आहे इतक्या इतक्या रुपये. पण सरलाट म्हणजे ज्या दिवसापासून मी ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर बसली तर आजपर्यंत जो काही निधी, जो काही बिल मी दिलेले आहे, ज्या काही रकमा विड्रॉल झालेले आहे त्याचा पूर्ण भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार दाखवलेला आहे याच्यामध्ये. का इथलं असं कुठलंही बिल आम्हाला नाही, हे फक्त बँक स्क्रोल स्क्रोल घेतले आणि त्यांनी जशाच तसं उतरून फक्त आकडे फुगवण्याचं काम केलेलं आहे.
मॅडम, मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुमच्या ग्रामपंचायत दप्तर चोरी झाली, तो काय प्रकार होता नेमकी?
कावीळच्या साथीमध्ये ज्या दिवशी आपले पालकमंत्र्यांची बैठक झाली, बैठक झाल्यानंतर आमचं कावीळची साथ आली. कावीळच्या साथीमध्ये आमचं ऑडिट चालू होतं. ऑडिट चालू असताना आमचं ऑडिट अपूर्ण राहिलं होतं आणि काय ऑडिट पूर्ण करून देण्यासाठी आम्हाला ऑडिटरांचे फोन येत होते की मला आम्हाला दप्तर उपलब्ध करून द्या, आम्ही काय पंचायतीमध्ये येणार नाहीये, आम्हाला पंचायत समितीला दप्तर द्या, आम्ही तिथं ऑडिट पूर्ण करून घेतो. म्हणून ते दप्तर आम्ही घेऊन त्याच्या सगळ्या म्हटलं तुम्हाला ओरिजिनल दप्तर न देता आम्ही सगळे झेरॉक्स तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही आम्हाला ऑडिट पूर्ण करून द्या. आमचं बावीस तेवीसचं ऑडिट पण पूर्ण आलेलं आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा कुठलेही आरोप आमच्यावर झालेले नाहीयेत. आमचं बावीस तेवीसचं ऑडिट झालं आणि तेवीस चोवीसचं ऑडिट झालं आणि चोवीस पंचवीसचं ऑडिट आता पुढच्या महिन्यात आमचं आता ह्या पंधरा दिवसात लागलेलं आहे. तर आम्ही असा कुठलाही उद्देश ठेवून दप्तर पळवापळवी वगैरे हे जे काही आरोप झाले ते सर्व खोटे आहेत. त्याचं फक्त एक झेरॉक्स वगैरे, इथं मोठी झेरॉक्स नाही म्हणून आम्हाला पूर्ण दप्तर झेरॉक्स करून ठेवायचं होतं आणि आम्हाला त्याच्यासाठी ते दप्तर आम्ही थोडंसं बाहेर नेलं होतं.
असं नाही, का बाहेर पंचायतीमधून?
हो, कारण कार्यकारी प्रमुख मी आहे, ऑथॉरिटी माझी असती. मी ते दप्तर व्यवस्थितरित्या ठेवण्यासाठी आणि दप्तर बाहेर नेण्याचा एक प्रमुख उद्देश होता की मला एक थोडीशी कुणकुण लागली होती की जे पिचडबाईंच्या काळामध्ये दप्तर बाहेर गेलं, गहाळ झालं, त्यांच्या काळात झालेले भ्रष्टाचारात ते दप्तर सापडलंच नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी घाबरले आणि माझं दप्तर सुरक्षित करण्याचा प्रयत्न फक्त माझा त्याच्यामध्ये होता.
काल गणपतराव देशमुख त्यांचे कार्यकर्ते त्यांनी जी काही प्रेस दिली त्याच्यामध्ये सांगितलं मग आमच्या काळामध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार झाला.
मग हे काय, त्यांच्या काळामध्ये भ्रष्टाचार झालेला नाही. तर दोन हजार अकरा ते दोन हजार सतरा हा फक्त दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस चाच आकडा आहे हा. मग हा भ्रष्टाचार नाहीये का?
मॅडम, आज अं, तुम्ही सरपंच, ग्रामपंचायत सदस्य दिसतात, बाकीचे उपसरपंच इतर सदस्य दिसत नाहीत, ते तुमच्या सोबत आहेत की नाही या मुद्द्यावर?
शंभर टक्के आहेत सदस्य माझे.
मग तिथं उपस्थिती दिसत नाहीये.
सदस्य आमचे सातच सदस्य आहेत, त्याच्यापैकी उपसरपंच हे बाहेरगावी गेलेत नगरला, आणि आमच्या बाकीचे दोन सदस्य महिला जे सदस्य आहेत त्या लग्नासाठी बाहेरगावी गेलेल्या, लग्नाचा सीझन चालू आहे. आणि आमचे दुसरे जे सदस्य ओंकार नावाळी, त्यांच्या काहीतरी प्रॉब्लेम झालाय त्यांच्या झापाला, ते तिकडे गेले, ते येणार आहेत.
तीन कोटी रुपयाचे तुमच्यावर आरोप केले होता. सरासरी जर बघितलं गेलं तर तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी सरपंच पदावर आलात?
तीन वर्ष पूर्ण झालेली,
एका वर्षाला किमान किती, तीन वर्षामध्ये किती रुपयाचा निधी तुम्ही आणला?
जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपये पेसा आणि पंधरा वित्त आयोग, दलित वस्तीचा असेल, तांडा तांडाचा निधी तर आता ह्या मागच्या वर्षापासूनच यायला सुरुवात झाली आहे.
तीन टोटल तीन वर्षाचा
तीन वर्षाचा तीन वर्षाचा जवळजवळ दोन एक कोटी रुपये असं तीन कोटी रुपयाचा हो, कारण तो निधी जेव्हा प्रशासक म्हणून ग्रामपंचायतीवर हे झाला, आमची जेव्हा दोन हजार सहा दोन हजार वीस ला जी बॉडी संपली म्हणजे संपुष्टात आली, त्यानंतर प्रशासक लागू झालं.
तीन कोटी रुपयाचा अपवार अपवार असं सांगितलं.
प्रशासक काळामध्ये काहीच विकास कामं झालेली नव्हती, थोडीफारच कामं झालेली होती. आणि दोन हजार वीस एक एकोणावीस वीस वीस एकवीस चा पूर्ण निधी शिल्लक होता. त्याच्यामुळं जे काही मागचे पण आम्ही विकास कामं केलेली आहेत त्यामध्ये देशमुखवाडीची शाळा दुरुस्ती असेल, I T I कॉलेजचा रस्ता असेल, देशमुखवाडीचे विविध रस्ते असतील, हे वीस एकवीस चे काम आहेत सगळे.
ज्यावेळेस तुम्ही सांगताय मग मी असताना सदस्य असताना त्यांनी घोटाळा केला, त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही केला?
काय म्हणता ना, वल्ल्याबरोबर वाळेल पण जळतं. गरीबाचा कोणी गरीबाचं कोणी हे करतं, मोठ्यांचं कोण उदो उदो करणार आहे ना. मोठ्यांचं किती काही केलं तर ते झाकलं जातं. आमच्यासारखे गरीब लोक या खुर्चीवर बसल्यानंतर जाणून बुजून त्रास देणे, गरीबाला कोणी वाढली नसतं का मग?
मॅडम, तुम्ही ज्या राजूर ग्रामपंचायतच्या सरपंच आहात, त्या अं, राजूर गावामध्ये आमदार स्वतः राहतात आणि तुमच्या पॅनलचं नेतृत्व आमदार लहामटे साहेब करतात. कुठेतरी हा अहवाल चुकीचा अं, आलाय तुम्ही बोलताय.
प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अहवाल दिलाय, त्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो. कुठेतरी या घटनेमुळे आमदारांची प्रतिमा मलिन होते तुमच्यामुळे असं वाटत नाही का?
शंभर टक्के वाटते, कारण पण त्यांची काही चूक नसताना विनाकारण त्यांना माझ्याबरोबर त्यांच्यावर पण आरोप केले जातात. त्याबद्दल मी त्यांची पण दिलगे त्यांची पण माफी मागितलेली आहे. पण साहेबांनी मला एकच सांगितलं, तुम्ही जर ठामपणे सांगू शकता की तुम्ही एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही तर शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि मी आजही पण आजही तेच सांगते, कालही तेच सांगत होते, उद्या पण ते सांगणार आहे की मी एक रुपयाचाही भ्रष्टाचार केलेला नाही.
ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतला इथं इमारत दिसत नाहीये, अं, काय नेमकी?
दोन दोन हजार पाच साली ग्रामपंचायत ग्राम सचिवालय बांधलं गेलं बाजारपेठेच्या तिथे. जवळजवळ ती आज एक कोटीची इमारत आहे. पण जेव्हा मी दोन हजार अकराला सरप सदस्य झाले तेव्हा आम्ही चार दोन चार सहा महिन्यासाठी तिथं गे आम्ही ग्रामपंचायत तिथे नेली होती. म्हणजे इमारत आधीच पूर्ण झालेली होती, पण तिथं का इमारत त्या ग्राम इमारतीमध्ये का ग्रामपंचायत नेली नाही हे एक कोडच आहे सगळ्या राजूरकरांना पडलेलं. आणि दोन हजार दोन हजार अकराला जेव्हा नवीन बॉडी आली, पिचडताई सरपंच झाल्या, त्याच्यानंतर आम्ही तिथं जाण्याचा निर्णय घेतला. पण सहा महिन्यामध्येच पिचडताईंनी परत जुन्या चावडीमध्ये ग्रामपंचायत भरवली. त्यानंतर यांना जे काही यांचं काय करायचं होतं, यांनी गावाबाहेर पंचायत नेली, यांच्या पंचायती रात्रीच्या चालत असायच्या, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती होत्या. आणि आता तुम्ही जे म्हणताय की इथं एवढी मोठं गाव आहे पंचायत नाही, तर आज जे पंचायतचं कार्यालय ते कोर्टासाठी भाडेतत्वावर दिलेलं आहे आणि ती जुनी ग्रामपंचायत आहे. त्याच्यानंतर ही जी ग्रामपंचायत आहे ही मराठी शाळा आहे, ही पंधरा सोळा वर्ष पडीत होती. आणि याच्यावरती जेव्हा आमदार साहेबांनी ग्रामपंचायत शाळेसाठी निधी दिला, साडेचार कोटी रुपयाचा निधी दिला आणि बांधकाम चालू केल्यानंतर मुलांना बसण्याच्या व्यवस्थेसाठी आम्ही ग्रामपंचायतच्या निधीमधून याच्यावरती सहा सहा लाख रुपयाचा खर्च करून ही इमारत सुसज्ज अशी केली. याच्यानंतर इमारत पूर्ण झाल्यानंतर मुलींची शाळा परत जिल्हा परिषद शाळेमध्ये भरायला सुरुवात केल्यानंतर आमच्या बॉडीनी असा निर्णय घेतला की एकच खोलीमध्ये दहा पंधरा बाय पंधराच्या खोलीमध्ये पंचायतीत आपली ही शाळा आपल्याला ती उपयोगात येईल. यासाठी आम्ही शिवण्णा बीडीओंना पत्रव्यवहार केले, ग्राम मासिक मिटिंगचे ठराव झालेले, ग्रामसभेचे ठराव झालेले आणि त्याच्यानंतर ही ग्रामपंचायत इथं आणल्या गेली. त्यानंतरही ग्रामपंचायतीमध्ये पहिलाच मुद्दा माझा, त्यांनी जे बारा मुद्दे माझ्यावर आरोप केलेले होते चौकशीच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये पहिला मुद्दा होता की ग्रामपंचायत इथं कोणत्या बे कोणत्या स्तरावर हलवण्यात आली आणि त्याच्यावर केलेला खर्च. आता तुम्ही बघताय ही ग्रामपंचायत जुनी वरती पत्रे होते, आम्ही पीओपी केली कारण पंचायतचं ऑफिस इथं आल्यानंतर आम्हाला लाईटीची गरज होती. पीओपी केली, लाईट फिटिंग केली आणि त्याच्यावरती आम्ही एक लाख रुपयाचा खर्च केला. पण हा खर्च काही मी एकटीने किंवा ग्रामसेवकांनी केला नाही, तो पूर्ण बॉडीला विश्वासात घेऊन बॉडीच्या निर्णयानंतरच तो खर्च झालेला आहे.
या ठिकाणी किती दिवसापासून भरते?
जानेवारी महिन्यापासून.
आजूबाजूचा परिसर बघितला तुम्ही ग्रामपंचायतीचा?
पावसाचं प्रमाण खूप आहे. आम्ही एकदा तणनाशक मारून झालं तर त्याच्यानंतर परत पाऊस झाला आणि
मॅडम, पाठीमागं अक्षरशः हागणदारीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथं टॉयलेट असेल पूर्ण गवतामध्ये गेलेलं आहे. तिकडे शासन स्वच्छ भारत अभियान राबवा म्हणते, तुमच्या ग्रामपंचायतीत या ठिकाणी केराचे टोपे दाखवले असं वाटत नाही तुम्हाला? एकदा एकदा तुम्ही चक्कर मारला का?
चक्कर मारलाय, चक्कर मारला नाही, फक्त गवत वाढलेलं आहे. एकदा तणनाशक मारून झालंय, आता परत तणनाशक मारायला थोडंसं पावसाचं वातावरण झालं का तणनाशक मारता येत नाही. पाऊस संपलेला आहे आणि आता एक दोन दिवसात आम्ही तणनाशक मारणार आहे.
इतकं मोठं गाव आहे, तुम्हाला वाटत नाही का अं, आमदार तुमच्या आहे, एखादी चांगली सुसज्ज इमारत व्हावी?
शंभर टक्के वाटतं ना साहेब. कोर्ट कोर्टासाठी जे ग्राम सचिवालय दिलं त्याच्यासाठी आम्हाला पंचायतीमधून किंवा झेडपीकडून कुठला निधी होत उपलब्ध होत नाही. पण आमदार साहेबांनी सांगितलं मला जागा उपलब्ध करून द्या, मी तुम्हाला निधी देतो, ते निधी द्यायला तयार आहे.
एक कचरा डेपोची एक नवीन गाडी बाहेर दिसती, तिच्यावरती अक्षरशः गवत उगलेले, ती गाडी वापरत नाही.
नाही, गवत उगलेलं नाहीये त्याच्यात, गवत टाकलंय त्याच्यावरती, काढलं त्यांनी. आम्ही बाहेरचा परिसर स्वच्छ केला तर त्याच्यावरती आम्ही ते गवत त्याच्यामध्ये टाकलंय, ती वापरतो आम्ही. फक्त ती आज याला नाही, त्याचं नंबर प्लेट आली नाही, त्याच्यासाठी ती न्यायची होती आज, म्हणून ती उभी आहे. आणि कचरा गाडीमुळे आज कालचा सोमवारचा बाजार असल्यामुळं कचरा गाडीमध्ये जो बाजारमुळे जो जास्त कचऱ्याचं प्रमाण असतं त्याच्यामुळे त्यांनी उपलब्ध म्हणजे त्याच्यानुसार ते बाजारातला जो कचरा आहे तो हलवण्यात थोडासा दिरंगाई होती, म्हणून आम्ही मंगळवारच्या दिवशी ट्रॅक्टर वापरतो कचरा उचलण्यासाठी. हे फक्त विरोधकांनी षडयंत्र रचून मला बदनाम करण्याचा एक प्रयत्न आहे. कारण माजी सरपंच गणपतराव देशमुख यांच्या पत्नीच्या विरोधात मी निवडून आलेली आहे आणि मी जेव्हा सरपंच झाले ही बातमी पूर्ण राज्यभर झाली आणि यांची पूर्ण ना नाचक्की झाली. याचं याचं एक सल त्यांच्या मनात कायम असल्यामुळं ते ह्या ना त्या कारणाने काही ना काही आरोप प्रत्यारोप सतत करत असतात आणि मला वेठीस कसं धरता येईल हे फक्त एक उद्देश ठेवला त्यांनी, तेवढाच एक उद्देश आहे यांचा.
तुम्ही सांगता एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला नाही. एखादा आरोप केला आणि भ्रष्टाचार जर सिद्ध झाला तर तुमची भूमिका काय आहे?
एखादा आरोप केला, भ्रष्टाचार झाला, पण मी आजही सांगते की मी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. माझी भूमिका ही आहे, ठीक आहे ना, ज्याच्यात काही समजा एखादा कागद नसेल, अनियमितता असू शकते, कारण जे काही भाऊसाहेब होते ते रिटायरमेंटला आलेले होते आणि त्यांचाही त्यांचाही एकच शब्द असायचा का मला आता सहा सहा महिने सहा सात महिने राहिले, मला रिटायर व्हायचंय, त्याच्यामुळे मॅडम मला कागदाला कागद व्यवस्थित लावू द्या. आणि जर काही असेल एखादा कागदाचा एक अनियमितता असू शकते, पण भ्रष्टाचार कुठल्याही प्रकारचा नाही.
त्या ग्रामसेवकांवरती याच्या अगोदर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, त्यांच्याच ताब्यात तुमचं होतं तुमची ग्रामपंचायत.
नक्कीच हा प्रशासनाचाच नाही, प्रशासनाचं काम आहे साहेब, का त्यांनी कोणता ग्रामसेवक आम्हाला द्यावा. आणि ज्यांच्या ज्यांच्यावर जो काही भ्रष्टाचार झालेला आहे तो आमच्या ग्रामपंचायतचा नाहीये, तो देवठाण शमशेरपूर गटा ग्रामपंचायतचा आहे.
तुम्ही ग्रामपंचायतच्या विकास कामासाठी तुमच्या पतीकडून काही पैसे घेतले होते असं त्यात कधी आरोप करण्यात आलेला आहे?
हो, ग्रामपंचायत परत प्रश्न विचारा साहेब.
ग्रामपंचायतच्या विकास कामासाठी तुम्ही तुमच्या पतीकडून काही पैसे घेतले होते असं त्यांनी काही आरोप केलेला आहे का?
नाही, माझ्या मिस्टरांकडून पैसे घेण्याचं कारण साहेब, आमच्या ग्रामपंचायतवर पाणी पुरवठ्याचं सात कोटी रुपये वीज बिल थकीत आहे आणि आम्हाला स्व उत्पन्न ग्रामपंचायतचं काहीच नाहीये. जे काही गाळे भाड्याने आहे त्याला अगदी ताटपुंज म्हणजे तीनशे रुपये मंथली प्रमाणे, ते बी पाच पाच वर्ष बिल म्हणजे हे देत नाही, भाडं देत नाही. आणि असं ग्रामपंचायतचं स्व उत्पन्न काहीच नाहीये. फक्त ग्रामनिधी मधून ग्रामनिधी घर घरपट्टी आणि पाणीपट्टी आणि बाजाराचा काही जो निलाव असेल तर त्यामध्ये आम्हाला कर्मचाऱ्यांचे पगार जातात आमचे दोन एक दोन सव्वा दोन लाखावर. त्याच्यानंतर वीज बिल आम्ही लाख सव्वा लाख रुपये भरतो आणि जे काही किरकोळ खर किरकोळ दुरुस्ती असते पाणी पुरवठ्यासंदर्भात काही अडीअडचणी असतात, ट्रॅक्टरचं डिझेल बिल वगैरे ह्या काही गोष्टी असतात, हे सगळी टोटल करता करता जवळजवळ आम्हाला तीन साडेतीन लाख रुपये मंथली लागतात. मग कधीतरी पैसे वीज बिल भरण्यासाठी एक एकदा वीज बिल भरण्यासाठी आम्हाला डायरेक्ट तीन साडेतीन लाख रुपये भरायचे होते आणि आमची वीज पाणी पुरवठ्याची वीज कट होणार होती. त्याच्यासाठी मी मी माझ्या मिस्टरांकडून एक लाख एक लाख रुपयाची अनामत घेतली होती आणि वीज बिल भरून गावाला गावाची जी हेळसांड होती हेळसांड होणार होती म्हणजे पाणी पुरवठा कट पाणी पुरवठ्याची लाईट कट होऊन जे गावाला वेठीस धरल्या जाणार होतं त्यासाठी मी त्यांच्याकडून एक लाख रुपयाचे अनामत घेतली होती.
ग्रामपंचायत असे अधिकार आहेत का? म्हणजे खाजगी अनामत घेऊन आहेत.
घेता येते ना, घेता येते. कारण आम्ही म्हणजे याच्या संदर्भात सांगते, दोन हजार तेरा पंधरा सोळाला आम्ही गावा पूर्ण गावातून अनामत गोळा करून म्हणजे एक कोटी रुपये वीज बिल थकीत होतं पिचडताईंच्या काळामध्ये आणि ते वीज बिल आम्हाला माफ होणार होतं असा जो डंका पेटवला त्या डंक्यामध्ये आम्ही गावामधून म्हणजे मी सदस्य असताना आम्ही गावातल्या प्रतिष्ठित नागरिकाकडून ज्याला काही होता होईल त्यांनी वीस लाख वीस हजार पंचवीस हजार दहा हजार पाच हजार अशा अनामती घेतल्या आणि ते पूर्ण पैसे आम्ही शासनाला भरले. पण त्याच्यानंतर त्या पैशांचं काय झालं, का आमचं वीज बिल माफ झालं नाही, हे एक कोडच आहे.
ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार होतोय आणि हा थांबावा म्हणून त्यांनी समोरच्यांनी काही भूमिका घेतली का ग्रामपंचायतला टाळी ठोकलं, यावरती तुमचं काय मत आहे?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतात, त्यांनी त्यांचे अधिकार वापरावा, आम्ही आमचे अधिकार वापरू.
मंजूर नसताना किंवा तांत्रिक मान्यता नसताना तुम्ही काही काम केलं किंवा एस्टिमेट जर नव्वद लाखाचा असेल तर तिथं कोटीचं हे केलेलं.
नाही, हम्म असं नाही होऊ शकत. कारण जे काही इस्टिमेटनुसार एमबीजी बनवली जाते, ज्या प्रमा दिल्या जातात त्या प्रमामध्ये जी काही रक्कम असते त्यानुसारच एस्टिमेट बनवलं जातं आणि त्यानुसारच काम केलं जातं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.